Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. वळसंग येथील पवनचक्की तार चोरी प्रकरणी दोघा मजुरांना अमानुष मारहाण करणाऱ्या पोलीस व पवनचक्की सुपरवायझर यांची चौकशी करून कारवाई न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा वळसंग ग्रामस्थांनी दिला आहे. या गरीब मजुरांना मारहाण झाल्याप्रकरणी वळसंग गावात संताप व्यक्त होत आहे. याबाबत माहिती अशी की पवनचक्की सुपरवायझर यांनी 17 जुलै रोजी पोलिसात पवनचक्की वायर चोरीस गेल्याची फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी पहाटे वळसंग येथील राम अण्णाप्पा कोळी व अमोल बिराप्पा कोळी हे दोघे युवक भाजीपाला मार्केटमध्ये हमाली करण्यासाठी जात असताना पोलिसांनी त्यांना अडवून केवळ संशयाच्या आधारे त्यांना बेदम मारहाण केली. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोन्ही युवक अत्यंत गरीब कुटुंबातील असून त्यांचा तार चोरीशी काडीचाही संबंध नाही. पोलिसांनी कोणतीही प्राथमिक चौकशी न करता त्यांना गुन्हेगाराप्रमाणे मारहाण करणे हे चुकीचे आहे. गरीब मुले रोज पहाटे उठून मार्केट यार्ड येथे हमाली करण्यासाठी जात असताना त्यांना मारहाण होणे ही कितपत योग्य आहे? याबाबत आम्ही गावकरी दोन्ही युवकांच्या मागे खंबीरपणे उभे राहून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आम्ही वरिष्ठांकडे दाद मागणार असून दोषीवर कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्कार, मी अमोल बिराप्पा, राहणार वळसंग व माझे शेजारी रामू नाटेकर. आम्ही दोघे सकाळी पहाटे 4:30 वाजता मार्केट यार्ड कामाला येत असताना आमचे गाडीचे फोटो काढले संदीप पाटील यांनी व पवनचक्की चोरीचे बोगस कारवाई आमच्या दोघांवर केली आहे. पोलीस सागर कारंडे आमच्या चौकशी घेऊन गेले व चौकशीमध्ये बेदम मारहाण केले आहेत व ते आम्हाला बोलले की गुन्हा कबूल करा, नाहीतर 50 लाखाचे चोरीचे केस टाकणार आहेत, धमकी दिली आहेत आम्हास.